सर्वप्रथम सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. मी संतोष लक्ष्मण कांबळे, बहुजन समाज पार्टीचा कार्यकर्ता. महाबोधी महाविहार एकोणीसशे एकोणपन्नास B T M C act रद्द करा या मागणीसाठी गेल्या तीन दिवसापासून मी या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलेलो आहे. एकोणीसशे एकोणपन्नास B T M C act जो आहे, या ॲक्टमध्ये एकूण एकूण नऊ सभासद आहेत. त्या नऊपैकी पाच सभासद हे हिंदू आहेत आणि चार बौद्ध आहेत. तर त्या विहाराची, त्या वास्तूची देखभाल करणं किंवा त्याचा जो विधी असतो तो विधी पूर्ण करणं हे बौद्ध भिक्खूंच्या हस्ते होणं महत्त्वाचं आहे. देशातील, विदेशातील, भारतातील ब बुद्ध अनुयायी जे आहेत, जे भीमानुयायी आहेत, यांची अशी मागणी आहे की ते ज्या विहाराची जी देखभाल करतात तर त्या ठिकाणी जे पाच लोक हिंदू आहेत ते हिंदू नसल्या नसून तिथं तिथं त्या ठिकाणी बौद्ध असणं गरजेचं आहे. कारण ज्या प्रकारे तुम्ही मुस्लिमांच्या मस्जिदीमध्ये गेले तर त्या ठिकाणी मौलवी मिळतात, तुम्ही गुरुद्वारामध्ये गेले तर तिथं त्यांचे शिखाचे धर्मगुरू असतात, तुम्ही ख्रिश्चन ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये गेले तर तिथं त्यांचे पादरी असतात. विशेष म्हणजे हिंदूच्या जर देवळामध्ये गेले तुम्ही तर त्या ठिकाणी ब्राह्मण असतात. जसे या ठिकाणी आपापल्या समाजाचे लोक तिथं त्याचा विधी करण्यासाठी असतात, त्याचप्रमाणे त्याही विहारामध्ये, बुद्ध विहारामध्ये तिथं बौद्ध भिक्खू असणं हे अत्यंत आवश्यक आहे. या मागणीसाठी मी त्या ठिकाणी बसलेलो आहे. आणि जोपर्यंत हे विहार B T M C act जोपर्यंत रद्द होत नाही आणि ते भिक्खूंच्या ताब्यात देत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी आंदोलन करत बसणार आहे.
गेल्या दोन दिवसापासून आपण उपोषणाला बसलात, आज तिसरा दिवस आहे. आपणाला प्रशासकीय अधिकाऱ्यांनी काही भेट दिलेली आहे का?
नाही, कोणी भेट दिलेली नाही.
किती दिवस आपण बसणार आहात?
हे बेमुदत आहे, याची मुदत मी तुम्हाला आज सांगू शकत नाही. जर बिहार सरकारने या पंधरा दिवसामध्ये निकाल लावला, या बारा तारखेच्या आत निकाल लावला तर मी अगोदर उठून जाईल इथून ह्या ह्या मुद्द्यावरून. मला पुन्हा वाटलं दुसरे मुद्दे घेऊन बसायचं, मी पुन्हा बसू शकतो. तो अधिकार आहे माझा.
अजून काय अजून काय मुद्दे आहेत का आपले?
हो, माझे भरपूर मुद्दे आहेत सर, माझे भरपूर मुद्दे आहेत.
कोणते आहेत?
माझे माझा मुद्दा आहे जो नवीन कायदा, नवीन आणलेला कायदा आहे, जो महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस हा कायदा येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये मांडण्यात येणार आहे. तो कायदा सर्वसामान्य लोकांच्या बिलकुलही कामाचा नाही.
तो न्यायाच्या विरोधात आहे, तो सर्वसामान्य माणसाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर प्राणघातक हल्ला आहे, तो त्याही पेक्षा बिकट हल्ला आहे, भयंकर हल्ला आहे. ह्या शासनाने जाणून बुजून तो कायदा अंमलात आणून या शासनाला असं करायचं आहे की कुणी याच्या कुणीच व्यक्ती कोणत्याच प्रश्नाचा घेऊन कोणत्याच बाबतीत आंदोलन करू नये यासाठी हा कायदा अंमलात आणलेला आहे. तुम्ही शेतकऱ्यांविषयी बोलू नये, कर्जमाफीविषयी बोलू नये. विद्यार्थ्यांनी आता आज बीडमध्ये विद्यार्थ्यांनी त्या मा विद्यार्थिनीने आत्महत्या केली एक महिन्यापासून, त्या आरोपीला सोडून दिलं. काय अशी कितीतरी घटना तुम्हाला सांगता येतील की याच्या विरोधामध्ये तुम्ही आवाज उठवू नये. ई व्ही एम मशीन आहे, ई व्ही एम मशीनच्या विरोधात तुम्ही आवाज उठवू नये. शेतकरी कर्जमाफी आहे त्यांच्या विरोधात आवाज उठवू नये. तुम्ही कोणत्याच शासनाच्या विरोधामध्ये तुम्ही आवाज उठवू नये म्हणून हा कायदा यांनी कडक हा एकदम निकृष्ट दर्जेचा हा कायदा या शासनानं अंमलात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा कायदा शासनानं बंद करावा, नसता जनता जर रस्त्यावर उतरली तर तुम्हाला पळता भुई थोडी होईल. तर त्याचबरोबर अजून बरेचसे प्रश्न उपलब्ध आहेत. शासन याच्याकडे डोळे झाक करतंय, तरी शासनाने याची गंभीर नोंद घ्यावी. जोपर्यंत हे कायदे रद्द होत नाहीत तोपर्यंत मी या ठिकाणाहून बेमुदत साखळी धरणे आंदोलन हे कायमस्वरूपी I C तहसील कार्यालय आष्टीसमोर चालू राहील. धन्यवाद.